जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. संपूर्ण देशात हाथरस घटना ताजी असतानाच महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील चाकूड गावातील सहा वर्षीय बालिकेवर बलात्कार करण्यात आल्याची घटना काल सायंकाळी चार ते पाच वाजेच्या दरम्यान घडली. याबाबत आरोपी हा देखील त्याच गावातील रहिवासी असून त्याला सांगवी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत सांगवी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी माहिती दिली असून तसेच सामाजिक कार्यकर्त्या श्यामा पावरा यांनी या घटनेबाबत सविस्तर माहिती दिलेली आहे. शैलेंद्र चौधरी, नं जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आम्ही चाकडू या गावी आलेलो आहेत. इथे एका अल्पवयीन सहा वर्षाच्या बालिकेवर खूप मोठा प्रसंग घडलेला आहे, अत्याचार झालेला आहे. अंगाला हादरे बसणारी अशी ती गोष्ट आहे. ज्या बालिकेला अजून काही कळतच नाही, खेळण्याच्या नादात ती आपल्या इथं होती, तेवढ्यात आरोपी तिथं आला आणि तिला कपाशीच्या शेतात जाऊन तिच्यावर अत्याचार केला. अत्याचारच नाही तर तिचं हृदय जसं रक्तात माखलेलं आपलं जसं जीवन आहे तसं तिचं जीवन त्याने करून टाकले. हा एवढा मोठा अत्याचार स्त्री जातीला काळीमा फासणार आहे. तसंच त्या आरोपीला जबर शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि आम्ही सर्व, तो जातीचा असो किंवा कोणी असो, आज स्त्री जातीला काळीमा फासणारी ही गोष्ट झालेली आहे. एका बालिकावर खूप मोठा अत्याचार झालेला आहे. हृदय हे लावून टाकणारे हे दृश्य आज आम्ही त्यांच्या घरी जाऊन बघतोय. त्यांची आई आहे, वडील त्यांचे रडत आहेत, तर त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. तसेच आपले जे शिरपूर तालुक्यातले अधिकारी आहेत त्यांनी पण या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. पीडिताच्या परिवाराला परिवाराला खूप आर्थिक मदत मिळायलाच पाहिजे आणि त्यांनासुद्धा न्याय मिळायला पाहिजे आणि आरोपीला कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. त्यासाठी आज आम्ही संघटना आदिवासी एकता परिषद संघटनेचे अधिकारी पदाधिकारी इथं जमलेलो आहेत आणि बालिकेसाठी आम्ही इथं न्याय मागायला आलेलो आहेत.
दिनांक आठ ऑक्टोबर रोजी आम्हाला शिरपूर कॉटेज हॉस्पिटल येथून निरोप आला होता की चाकडू येथील सहा वर्षीय एका मुलीवर अतिप्रसंग झालेला आहे. त्या संबंधाने आम्ही तात्काळ पथक पाठवून त्या पीडितेची विचार पीडितेच्या नातेवाईकांची विचारपूस केली आणि जो काही आरोपी आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे. या संबंधाने I P सीच्या कलम तीनशे शहात्तर ए बी आणि पोक्सोचं कलम चार आणि आठ प्रमाणे आम्ही शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः अभिषेक पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक करत आहोत. या प्रकरणामध्ये आम्ही जे काही आरोपीच्या च्या बाबत अधिक तपास कर करणं सुरू आहे. त्याचप्रमाणे घटनास्थळाचे पंचनामे वगैरे सध्या सुरू आहेत आणि सखोल तपास करून योग्य ते दोषारोप न्यायालयामध्ये सादर करण्याची तजवीज ठेवलेली आहे.